गौरवाडमध्ये श्री लक्ष्मीदेवीची यात्रा उत्साहात. गौरवाड कवठेगुलंद मार्गावरील चौगले जाधव गडगले मळ्याजवळील श्री लक्ष्मीदेवीची यात्रा धनगरी वाद्याच्या गजरात हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाली. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्रावण महिन्यातील शुक्रवारी ही यात्रा करण्यात आली. चौगुले जाधव गडगले मळ्याजवळ गौरवाड, औरवाड, कवठेगुलंद भागातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात शेतीचं क्षेत्र आहे. हे सर्व तसेच तिन्ही गावातील ग्रामस्थ लोकवर्गणी काढून दरवर्षी येथे लक्ष्मीदेवीची यात्रा करतात. यानिमित्त शुक्रवारी सकाळी देवीची विधिवत पूजा अर्चा करून महिलांच्या हस्ते ओटी भरण्यात आली. धनगरी वाद्याच्या गजरात महिलांनी आणलेले आंबील घागरी दहीभाताचा नैवेद्य दाखवण्यात आला. आई लक्ष्मीदेवीच्या नावानं चांग भलच्या गजरात गौरवामधील धनगरी वाद्यासह आरती करण्यात आली. आरतीनंतर उपस्थित महिलांनी लक्ष्मीदेवीचे हिरवे कापड, हळदी कुंकू, गहू, नारळी देवीची ओटी भरली. दुपारी 12 वाजता महाप्रसाद झाला आणि याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. देवीच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होती. यात्रेनिमित्त मंदिराला विविध फुलांनी आकर्षक विद्युत रोषणाईने सजवण्यात आलं. मराठी S न्यूजसाठी गौरवाडहून अनिल जासूद.